भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे श्री चेरोबा देवाच्या आशीर्वादाने झुंजीच्या मैदानामध्ये कोनगावचा व मालकाचा नाव गावोगावी उंच शिखरावर कायमस्वरूपी ठेवणारा असा सर्वांचा लाडका महादेवाचा नंदी बच्चा एक हजार झुंज खेळाचा बादशाह याची भव्य मिरवणूक संपूर्ण कोनगावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये काढण्यात आली. स्वयंभू श्री गणेश मंदिर नाईक परिवार कोनगाव कोळीवाडा ते हनुमान व्यायामशाळा कोनगाव पर्यंत या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संस्थापक अध्यक्ष कोळी देवा ग्रुप, माजी उपसरपंच कोनगाव महेंद्र बाळा यमुनाबाई रघुनाथ नाईक यांच्या माध्यमातून या मिरवणुकीचे आयोजन व त्यांना शुभेच्छा देण्यात देण्यात आल्या. त्यासोबत समस्त ग्रामस्थ मंडळ कोनगाव यांनी या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला.
तर मी सर्व ग्रामस्थांना बलिप्रतिपदा, दीपावली, पाडवा याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि बच्चा बैल हा कोनगाव ही कोनगावची शान आहे. त्यांनी कोनगावचं नाव गावोगावी उंच शिखरावर ठेवलेलं आहे आणि आम्हाला कोनगाववाल्यांना सर्वांना अभिमान आहे त्याचा. बोलायचं तात्पर्य असं आहे की जो मा- महामारी आली होती लंपी आजार म्हणून, त्या लंपी आजारावर त्यांनी पण म्हातारा असताना त्यांनी लंपी आजारावर मात केली आणि आपले सरकारी डॉक्टर यांनी त्याची एकदम व्यवस्थित काळजी घेऊन न त्याला त्याच्यातून सुखरूप बाहेर काढला. तर मी त्या डॉक्टरांचा बी लाख लाख धन्यवाद मानतो की त्यांनी बच्चा बैलाला लंपी आजारातून बाहेर काढला, हाणामारीतून. आणि हनुमान मंडळ कोनगाव ही परंपरा दीपावलीची पूर्वीपासून चालू आहे, आजपर्यंत चालू आहे. तर हनुमान मंडळाचा बी मी खूप खूप आभारी आहे आणि कोनगाव ग्रामस्थांचा बी आभार आहे की त्यांनी बच्चा बैलावर प्रेम केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मी अ, ग्रामस्थांना व सर्व मित्रमंडळींना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज बलिप्र प्रतिपदा आहे. आज शेतकऱ्यांचा दिवस आहे. खास आज बैलाचा मान सन्मान केला जातो. सर्वप्रथम मी सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथं जमलो आहोत तो बच्चा फॅन इथं सर्वजण जे इथं दिसत आहेत. हा बच्चा बैल महाराष्ट्रातील एकमेव असा गाजलेला बैल आहे. मूर्ती लहान कीर्ती महान अशा प्रकारचे याचा नावाजलेला हा बैल आहे. हा बैल आमचे गावचे बच्चा, याचं नाव बच्चा आहे. गावचे आमचे प्रतिष्ठित नागरिक तसेच माजी सरपंच महेंद्र उर्फ बाला नाईक यांचा हा जीव की प्राण आहे. शेतकऱ्यांचा तो अभिमान आहे. या बैलावर सर्व कोनगावाला नाज आहे. यांनी बऱ्याच अशा झुंजी केलेल्या आहेत, तर त्यामुळे कोनगावाचं नाव खूप उंचावलेलं आहे. धन्यवाद.